पोलीस भरतीच्या पेपरमध्ये बुद्धिमत्ता चाचणी आणि त्यात हमखास येणारे प्रश्न म्हणजे दिशांवरचे. हे प्रश्न फक्त दिशा विचारत नाहीत, तर ऐनवेळी आपला कस लावतात. पण काळजी नसावी, आज आपण याच प्रश्नांची अशी काही तयारी करणार आहोत की कोणताही प्रश्न अवघड वाटणार नाही. आता हा प्रश्न बघा. तोंड आग्नेय दिशेला, मग डावीकडे, परत दोनदा उजवीकडे. अरे बापरे, परीक्षेच्या टेन्शनमध्ये हे सगळं आठवणं म्हणजे मोठी कसरत, बरोबर ना? पण थांबा, या गोंधळातून बाहेर पडण्याचा एक एकदम सोपा मार्ग आहे आणि तोच आपण आज समजून घेणार आहोत. तर मग आपला आजचा प्रवास कसा असेल? आपण अगदी बेसिकपासून सुरुवात करू, म्हणजे मूलभूत नियमांपासून. मग वळणावळणाचे प्रश्न बघू, शीर्षासनाचा तो अवघड वाटणारा प्रकार सोपा करू, पायथागोरस वापरून अंतर कसं काढायचं ते शिकू आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं, वेळ वाचवणाऱ्या काही जबरदस्त ट्रिक्स पाहू. चला मग सुरू करूया. कोणत्याही मोठ्या इमारतीचा पाया मजबूत असावा लागतो, बरोबर? तसंच आहे या दिशांच्या प्रश्नांचं. एकदा का आपल्या मनातलं कंपास म्हणजे होकायंत्र सेट झालं ना की पुढचे प्रश्न एकदम सोपे वाटायला लागतात. तर चला आधी हा पायाच पक्का करून घेऊया. ओके, तर समोर बघा, या आहेत आपल्या आठ दिशा. चार मुख्य, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम आणि त्यांच्यामधल्या चार उपदिशा, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य आणि वायव्य. हे चित्र आहे ना, ते मनात असं काही फिट करा की रात्री झोपेतून उठून विचारलं तरी सांगता आलं पाहिजे. एक सोपी आयडिया नेहमी लक्षात ठेवा, सूर्य पूर्वेला उगवतो. तिकडे तोंड करून उभं राहिलं की डाव्या हाताला उत्तर दिशा येतेच. बस एवढं जरी लक्षात ठेवलं तरी अर्धे काम झालेच म्हणून समजा. आता या प्रश्नांमध्ये एक शब्द सारखा सारखा येतो, काटकोनात वळणे. याचा अर्थ काय? एकदम सोपा आहे, नाईन्टी डिग्रीचा टर्न. जोपर्यंत ते तीस पंचेचाळीस असं काही वेगळं सांगत नाहीत तोपर्यंत प्रत्येक वळण हे काटकोनातच असतं. आणि लक्षात ठेवा, उजवीकडे म्हणजे घड्याळाच्या काट्यासारखं, म्हणजे क्लॉकवाईज, आणि डावीकडे म्हणजे घड्याळाच्या उलटं, अँटी क्लॉकवाईज. बस एवढंच आहे. चला, आपला पाया तर आता पक्का झालाय. आता वळूया प्रश्नांच्या पहिल्या प्रकाराकडे, म्हणजे असे प्रश्न ज्यात एकामागोमाग एक वळणं दिलेली असतात. अशावेळी गोंधळ होऊ शकतो, पण घाबरायचा नाही. आपण स्टेप बाय स्टेप कसं पुढे जायचं ते एका उदाहरणातूनच पाहू. बरं, तर हा प्रश्न आहे रवीचा. तो उगवत्या सूर्याकडे म्हणजे पूर्वेकडे बघतोय, मग एकदा डावीकडे आणि दोनदा उजवीकडे वळला. आता त्याचं तोंड कुठे असेल? सोपं वाटतंय, पण परीक्षेच्या घाईत एक वळण चुकलं की उत्तर गेलं समजा. म्हणून आपण काय करूया, एकदम आरामात एक एक वळण सोबत घेऊया. ओके, चला रवीसोबतच फिरूया. सुरुवातीला तो कुठे पाहतोय? पूर्वेकडे. ठीक आहे. आता पहिलं वळण डावीकडे नव्वद अंश. पूर्वेकडून डावीकडे वळल्यावर दिशा कोणती येते? बरोबर, उत्तर. आता रवी उत्तरेकडे बघतोय. पुढचं वळण आहे उजवीकडे. उत्तरेकडून उजवीकडे वळल्यावर तो परत कुठे आला? पूर्वेकडे. आणि आता शेवटचं तिसरं वळण, तेही उजवीकडेच आहे.
पूर्वेकडून उजवीकडे वळल्यावर त्याची अंतिम दिशा कोणती असणार? दक्षिण. झालं. किती सोपं आहे. तर पाहिलं, अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप गेल्यावर उत्तर चुकण्याची शक्यताच राहत नाही. आपलं अंतिम उत्तर आलं आहे दक्षिण. रवीचं तोंड आता दक्षिण दिशेला आहे. ठीक आहे, आतापर्यंत सरळ उभं राहून प्रश्न सोडवले. पण परीक्षेत कधीकधी मुद्दाम गोंधळात टाकण्यासाठी शीर्षासनाचा प्रश्न येतो. म्हणजे व्यक्ती उलटी उभी आहे. आता काय करायचं? दिशा पण उलट्या होतात का? अजिबात नाही. याची एक इतकी सोपी ट्रिक आहे की एकदा समजली की हा प्रश्न बोनस मार्क वाटेल. शीर्षासनाचा फक्त एकच नियम आहे, तो लक्षात ठेवा. तोंड ज्या दिशेला आहे ती दिशा कधीच बदलत नाही. बदलते ती फक्त डाव्या आणि उजव्या हाताची दिशा. म्हणजे डावा हात जर सामान्य स्थितीत दक्षिणेकडे असेल तर शीर्षासनात तो त्याच्या अगदी विरुद्ध म्हणजे उत्तरेकडे जातो. बस, एवढाच बदल. चला तर मग हा नियम वापरून एक खरा खरा प्रश्न सोडवू. एक साधू शीर्षासन करतोय, तोंड आहे पश्चिमेला, तर त्याचा डावा हात कोणत्या दिशेला असेल? हे बघा, हा प्रश्न दोन सेकंदात कसा सोडवायचा. स्टेप वन, शीर्षासन विसरून जा. साधू सरळ उभा आहे असं समजा. पश्चिमेकडे तोंड असेल तर डावा हात कुठे असतो? दक्षिणेकडे, बरोबर. आता स्टेप टू, साधू शीर्षासनात आहे हे आठवा. मग फक्त आपल्याला मिळालेल्या दिशेची विरुद्ध दिशा घ्यायची. दक्षिणच्या विरुद्ध काय? उत्तर. झालं. फायनल आन्सर आहे उत्तर. आत्तापर्यंत आपण फक्त कोणती दिशा हे शोधत होतो, पण काही प्रश्नांमध्ये अंतर विचारलं जातं आणि तेही सरळ अंतर नाही, तर कमीत कमी अंतर, म्हणजे शॉर्टकट. अशा वेळी आपल्याला शाळेत शिकलेलं एक प्रमेय खूप कामी येतं. हो, बरोबर ओळखलं, पायथागोरस. हा प्रश्न बघा. रमेश पूर्वेकडे सहा किलोमीटर चालला, मग उजवीकडे वळून आठ किलोमीटर गेला. त्याने एकूण चालला किती? सहा अधिक आठ म्हणजे चौदा किलोमीटर. पण प्रश्न तो नाहीये. प्रश्न आहे की तो जिथून निघाला आणि जिथे पोहोचला त्या दोन बिंदूंमधलं सगळ्यात कमी अंतर किती आहे? तर रमेशचा प्रवास आपण कागदावर काढून बघू. समजा तो ए पॉइंटवरून निघाला, पूर्वेकडे गेला सहा किलोमीटर, म्हणजे बी पॉइंटवर पोचला. तिथून तो उजवीकडे वळाला, पूर्वेकडून उजवीकडे म्हणजे दक्षिण दिशा, आणि दक्षिणेकडे गेला आठ किलोमीटर, म्हणजे सी पॉइंटवर पोचला. आता ए, बी आणि सी हे तीन बिंदू जोडले की काय दिसतंय? एक काटकोन त्रिकोण, राईट अँगल ट्रँगल. आणि आपल्याला जे कमीत कमी अंतर काढायचंय ते म्हणजे या त्रिकोणाचा कर्ण, ए पासून सी पर्यंतची सरळ रेषा. इथेच पायथागोरसचा प्रमेय कामी येतो. सूत्र काय आहे? ए वर्ग अधिक बी वर्ग बरोबर सी वर्ग. म्हणजे पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग.
आपल्याकडे बाजू आहेत सहा आणि आठ, तर सहाचा वर्ग छत्तीस, आठचा वर्ग चौसष्ट. दोघांची बेरीज केली, छत्तीस अधिक चौसष्ट झाले शंभर. म्हणजे सीचा वर्ग आहे शंभर. मग सी किती असणार? शंभरचं वर्गमूळ, अर्थात दहा किलोमीटर. हे झालं आपलं उत्तर. आणि एक गंमत सांगते, परीक्षेत नेहमी तीन चार पाच किंवा सहा आठ दहा किंवा पाच बारा तेरा अशा जोड्याच जास्त करून येतात. याला पायथागोरसची त्रिकुटं म्हणतात. ही लक्षात ठेवली की हिशोब करायची पण गरज पडत नाही. आत्तापर्यंत आपण अचूक उत्तर कसं काढायचं ते पाहिलं, पण स्पर्धा परीक्षेत फक्त अचूकता नाही तर स्पीड पण महत्वाचा असतो. प्रत्येक सेकंद वाचवायचा असतो. तर आता आपण काही अशा युक्त्या पाहणार आहोत ज्यामुळे चित्र न काढताही उत्तरं मिळवता येतील. हे तीन नियम लक्षात ठेवा. पहिला, एक डावं वळण आणि एक उजवं वळण एकमेकांना कॅन्सल करतात, म्हणजे आपण जिथे होतो तिथेच परत येतो. दुसरा, दोन सारखी वळणं म्हणजे दोनदा उजवीकडे किंवा दोनदा डावीकडे, याचा अर्थ होतो एकशे ऐंशी डिग्रीचा टर्न, म्हणजे आपण थेट विरुद्ध दिशेला बघायला लागतो. आणि तिसरा, चार सारखी वळणं म्हणजे एक पूर्ण गोल चक्कर, म्हणजे आपण परत मूळ दिशेकडेच तोंड करून उभे राहतो. ह्या नियमाचा खरा फायदा काय आहे, तर वळणं कॅन्सल करता येतात. आठवताय रवीचं उदाहरण? त्यांनी एक डावं आणि दोन उजवी वळणं घेतली होती. आता बघा, यातलं एक डावं आणि एक उजवं वळण एकमेकांना कॅन्सल झालं. मग शिल्लक काय राहिलं? फक्त एक उजवं वळण. रवीचं तोंड होतं पूर्वेकडे. तिथून फक्त एक उजवं वळण घेतलं तर दिशा येते दक्षिण. बघा, काहीही न काढता दोन सेकंदात उत्तर मिळालं की नाही? तर आज आपण काय काय शिकलो? एक, आठही दिशांचा नकाशा मनात फिट करायचा. दोन, प्रश्न बघून ओळखायचं की तो वळणांचा आहे, शीर्षासनाचा आहे की अंतराचा. आणि तीन, जिथे शक्य आहे तिथे शॉर्टकट वापरून आपला मौल्यवान वेळ वाचवायचा. बरं, आत्तापर्यंत सगळं मी सांगितलं. आता एक आव्हान. हा प्रश्न बघा. एक मुलगा घरापासून दक्षिणेकडे तेवीस मीटर, मग पूर्वेकडे बारा मीटर आणि मग उत्तरेकडे अठरा मीटर जातो. तर तो घरापासून किती दूर आहे? थोडा विचार करा. आपण जी पायथागोरस पद्धत शिकलो ती इथे कशी वापरता येईल? प्रयत्न करून बघा, उत्तर नक्की मिळेल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हे प्रश्न अवघड नसतात, फक्त थोडेसे गुंतागुंतीचे असतात. पण एकदा योग्य पद्धत आणि सराव असेल तर कोणताही प्रश्न अवघड वाटणार नाही. हे प्रश्न बुद्धी तपासतात, घाबरवण्यासाठी नसतात. त्यामुळे पूर्ण आत्मविश्वासाने तयारी करा, कारण आता प्रत्येक दिशा तुमच्या नियंत्रणात आहे.